T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुरंदर तालुक्यामध्ये पूर्व भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी तसेच लाखो भक्तांसाठी आणि कंपन्यांसाठी वरदान असणारे मल्हार सागर नाझरे धरण गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर जलपूजन करताना भाजपा नेते माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे तसेच भाजपा जिल्हा उपाध्यक्ष गंगाराम दादा जगदाळे, ज्येष्ठ पत्रकार प्रकाशजी भोईटे, भाजपा किसान सेल जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेंडकर, भाजपा सरचिटणीस गणेश मेमाने, भाजपा पदाधिकारी हनुमंत काळाने, जालिंदर दादा जगताप, ॲडव्होकेट शिवाजी कोलते, विशाल कुदळे, सागर भोसले, कोथळे गावच्या सरपंच सौ भोईटे ताई, रानमळा गावच्या सरपंच सौ कुदळे ताई, ढालेवाडी गावच्या सरपंच सौ काळाने ताई, दूध सोसायटी चेअरमन गणेश भोसले, दीपक यादव, बाळासाहेब राणे, पांडुरंग कापरे, पत्रकार हनुमंत वाघले, विजय हरिश्चंद्रे, अमृत भंडकट अमृत भांडवलकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.